सन्माननीय उल्हास बापू फुगरे पाटील.
राज्याचे उपजिल्हा प्रमुख सेनेच्या महिला मीराताई बोकान यांना विनंती, यांचं स्वागत भोसले सरांनी आपलं स्वागत सुरू करायचं आहे. मी आमच्या चाळीसगावचे तालुका प्रमुख सन्माननीय कृष्णदेवा पवार यांचं स्वागत. ज्योतिराम भाऊ आपला सुद्धा पदाधिकारी हा त्याचा स्वागतच आहे, परंतु काही वेळेच्या अभावी आलेल्या प्रत्येक माझ्या माता भगिनी, युवक बांधव, पत्रकार बांधव स्वागत करतो, शब्दसुमनाने स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. अशी फुलंब्री तालुक्याच्या वतीने तालुका प्रमुख म्हणून सन्माननीय
निवडणुकीत या फुलंब्री तालुक्यात या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ यामध्ये छोटे दोन स्वागत राहिले.
घेतलं जात नाही. मग आमच्यावर अन्याय वर अन्याय जो आमच्या फार तीस वर्षापासून आम्ही अन्याय बघतो आमच्या फुलंब्री तालुक्यामध्ये. आणि मागच्या विधानसभेमध्ये.
रमेश भाऊ त्याला जिवंत करण्याचे काम केलं, हे लक्षात घ्या. आपला शिवसैनिक झोपलेला होता, त्याला दुविधा स्थितीत होता की त्याला असं वाटत होतं भारतीय वर्चस्व. त्यांनी आश्वासन दिलं, त्यांनी हुकुमशाही गाजवले, तरी आपला शिवसैनिक ताट मानाने जगवण्याचं काम आपल्या जिल्ह्याचे माजी जिल्हा प्रमुख रमेश भाऊ पवार यांनी केलं. म्हणून त्यावेळेस आम्ही जर युती धर्म, त्यावेळेस रमेश भाऊचा आमची इच्छा होती की कोणत्या परिस्थितीमध्ये जर वरती जर युती झाली असती तर निश्चितच रमेश भाऊ सुद्धा कमी पडले नसते. आणि आजही त्यांच्या आपणच म्हणतो आपल्याच माणसाने बंडखोरी केली. महाराष्ट्रामध्ये जर बंडखोरी जर खऱ्या अर्थाने जर कोणी केली असेल तर भारतीय जनता पार्टीने बंडखोरी केली. प्रत्येक ठिकाणी आपले जे आमदार आहे शिंदे गटाचे ते पाडण्याचा प्रयत्न झाला. म्हणून आम्ही ठरलं की ते जर महाराष्ट्रामध्ये जर अशा प्रकारे जर शिंदे गटाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती जर अन्याय करीत असेल तर आपणही सुद्धा त्या ठिकाणी बंडखोरी केली म्हणून काय अडचण नाही. म्हणून या ठिकाणी मला या ठिकाणी दोन शब्द संधी या ठिकाणी दिले. आणि विशेष म्हणजे आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असल्यामुळं मला मुंबईच्या जे श्रमिक कामगार सेनेचे जे एकनाथ शिंदे साहेब यांचे साडू जे आहे मोठे साहेब, महाराष्ट्र अध्यक्ष मोरे साहेब यांनी माझ्यावर जबाबदारी श्रमिक कामगार सेनेची टाकलेली आहे. कामगार सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पाहिल्याशिवाय राहत नाही.
त्यानंतर.
नव नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख आणि पैठणचे लाडके आमदार विलास बापू भुमरे आणि आपले दुसरे संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजा राजेंद्र जंजाळ साहेब, तसेच महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख पुष्पाताई, आपले माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पवार साहेब आहे. आणि आपली शिवसेनेची जिल्ह्यामध्ये एवढी ताकद असताना फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये थोडं नेत्यांचं दुर्लक्ष होतं, पण आम्ही सगळ्यांच्या फुलंब्री मतदारसंघामध्ये द्यावं आणि कार्यकर्त्यांना पण विनंती करतो की जरी आपली एक वर्षांना मिटिंग होत असेल, रमेश पवार सर आपल्या यांनी विधानसभा लढल्याच्या नंतर आप त्यानंतर इथली जी बॉडी आहे ती डिझॉल्व झाली आणि आपली पहिलीच मिटिंग आहे. जरी पहिली मिटिंग असेल, पहिला मेळावा असेल, पण आपली सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा सुरुवात होते की जरी आज गर्दी थोडी कमी असेल किंवा हे वरिष्ठांना पण आपण दाखवून दिली पाहिजे. या ठिकाणी येणारे जे काही बाकीचे जे काही मंडळी असतील आपल्या सर्कलमध्ये, जर काही ओबीसी लोक नसतील किंवा काही ठिकाणी असे अडीअडचणी असेल की दुसऱ्याही पक्षातून कोणी येणार असेल तर आपण वरिष्ठांच्या कानावर टाकून त्यांचा प्रवेश करून घेऊन आणि त्या पद्धतीने आपण चांगली तयारी करावी एवढीच या ठिकाणी सांगतो आणि जय माता.
तुळजा भवानी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या सर्वांच्या शिवसैनिकांच्या हृदयावर ज्यांचं नाव कोरले असे माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार वंदन. माझाच पहिल्यांदाच याला सगळ्यांशी संपर्क आलेला आहे, परंतु आमची एक नारी शंभरवर भारी असं मला वाटलं आता, कारण खूप छान त्यांनी इतकी सगळी माहिती दिली. आणि आपल्याला मला सगळ्या बंधू भगिनींना सांगावं वाटतं की तुमची जी उणीव होती, तुम्हाला खासदार पण नाही, आपले आमदार पण नाही आपले, पण आपले बापू तुमची भरून काढतील एवढा मला विश्वास आहे. कारण बापूंच्या माध्यमातून आपल्या तालुक्यात सगळ्यांना न्याय मिळेल अशी मी आशा व्यक्त करते. मी.
अभिवादन करतो. अखंड हिंदुस्थानाचं एकमेव हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांना वंदन करतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना मानाचा मुजरा करतो. आजच्या या फुलंब्री विधानसभेच्या मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा पैठण विधानसभेचे आमदार विलासबापू भुमरे साहेब, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख पुष्पाताई गव्हाणे, माजी उपजिल्हा जिल्हाप्रमुख रमेशजी पवार, उपजिल्हाप्रमुख श्री बोंबलेजी, माझे सहकारी मित्र गाडेकर साहेब, आताच ज्यांनी या ठिकाणी प्रस्तावना केलेली आहे ते चंद्रकांतजी जाधव साहेब, शिवसेनेचे फुलंब्री विभागाचे शहराचे शहर प्रमुख बाबूजी अंधारे, युवा सेनेचे केशवजी तिवारी, भारत अंतर्गत जबाबदाऱ्या या ठिकाणी देण्यात आला. परंतु आज विलासबापू भुमरे जिल्हाप्रमुख झाल्यानंतर पहिल्या वेळेस चांगला भरगच्च मेळावा या ठिकाणी होतोय आणि अनेक अडचणी ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत की फुलंब्री विधानसभामध्ये खासदार आपले नाहीत, आमदार आपले नाहीत, त्यामुळे भारतीय जनता पार्टी असं ते असं करतात, ते तसं करतात. अरे ताकद एवढी तयार करा की तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला उभा राहताना सुद्धा दहा वेळेस विचार करावा लागला पाहिजे की जोपर्यंत आपण शिवसेनेला सोबत घेत नाही तोपर्यंत आपण निवडून येऊ शकत नाही. एवढी ताकद त्या ठिकाणी निर्माण करायची गरज आहे.
या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार, शिवसैनिक, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, खरं तर जिल्हा प्रमुख या मतदारसंघाची जिल्हा प्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी जी एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी ती दिली. आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजित केली.
आणि आपल्याला आठ ते दहा दिवसांनी फुलंब्रीला देखील एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आज या ठिकाणी आताच आमचे सहकारी जिल्हा प्रमुख राजू जंजाळ यांनी मार्गदर्शन करत असताना जाधवसाहेब असतील, गाडगीळ साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो. याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे धाबे दणदणाले होते, याचा देखील आपण नाकारता येणार नाही. त्यावेळेस काय होऊन गेला तो विषय आज या ठिकाणी आपल्या कल्पना आहे. ज्यावेळेस आपल्याला आसमानी संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीने धावून गेला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीने धावून गेला. आणि आज आपण बघतो ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब राजापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्यांची आत्महत्या झाली होती. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं उद्धव साहेब येणार आणि गोल्डे कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करणार आहे. पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपला शिवसैनिक तिथे जा आणि एक लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. या नेत्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. नेत्याने आज आपल्यासाठी संघटनेसाठी खूप काही केले, पण याचा फायदा आपण शिवसैनिक घेत नाही. जेवढ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावण बाळ असेल, संजय निराधार असेल, त्या लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते, मला वाटतं जाधव साहेब आपण देखील त्यावेळेस होता आणि भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे, रमेश पवारनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून ज्यावेळेस निधी द्यायचा ते त्या निवडणुकीच्या काळात आपण सर्व शिवसैनिक इथं उपस्थित आहोत. आपल्याला काय निर्णय घ्यायचा तयार आहोत. म्हणून माझी शिवसैनिकाला विनंती आहे तर आपण आजपासून नगर परिषद आणि त्याची निशाणी धनुष्यबाण या दृष्टिकोनातून आपण आपल्या गणामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भोंगळे तुमच्या पाठीशी, आता राजू सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं भारी भरायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला अकराचा वेळ होता पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे शिवसैनिकांचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.